नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण या देशामध्ये जो कारभार चालतोय त्या कारभाराच्या विषयावर आपण बोलणार आहोत आणि नरेंद्र मोदी कसे भेकड आहेत, कशा पद्धतीने यांनी पहलगामच्या अतिरेकी हल्ल्यामध्ये 26 निष्पाप भारतीय नागरिक अतिरेकाकडून मारले गेले. त्या अतिरेक्यांना पकडण्यासाठी कशा पद्धतीनं नरेंद्र मोदी हे निष्क्रिय ठरले हे आपण आज या व्हिडिओमध्ये मांडणार आहोत. 22/4/2025ला भारतामध्ये अतिरेकी शिरले आणि 26 निष्पाप लोकांना पहलगाममध्ये गोळ्या घालून मारलं. प्रश्न असा आहे की या देशामध्ये सुरक्षा भिंत जी आहे, सुरक्षा रक्षक जे आहेत, ते सुरक्षा रक्षक तिथं का नव्हते? इथं चूक भारताच्या पंतप्रधानाची नाही काय? काय करतात या देशाचे गृहमंत्री? 2013 2012 या काळामध्ये भारताचे पंतप्रधान मनमोहन सिंग होते. त्यावेळेस हेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मनमोहन सिंगांना म्हणायचे की या देशामध्ये ज्याही घडामोडी होतील आणि पाकिस्तानच्या लोकांनी अतिरेकीने हल्ला जर केला तर याची सर्वस्वी जबाबदारी भारताच्या पंतप्रधानाची असते. आणि म्हणून मनमोहन सिंगांना न बोलके पंतप्रधान, निष्क्रिय पंतप्रधान, भारताचे नुकसान करणारे पंतप्रधान असं बोलणारे हेच नरेंद्र मोदी होते. आता पहलगाममध्ये 22/4/2025ला 6 अतिरेकी घुसून 26 निष्पाप लोकांना मारतायत, मारलं, त्यांना खलास केलं.
मग हेच नरेंद्र मोदी म्हणायचे की अगर हमारे देश के ऊपर कोई अतिरेकी पाकिस्तान, अगर कौन सा भी देश बुरी नजर से देखेगा तो उसके आंखें निकाल दिया जाएगा. हमारे दो सर लेके गया तो हम चार सर लेके आएंगे. हे नरेंद्र मोदी म्हणायचे. सगळं फसवेगिरी भाषण, सगळं लबाड भाषण. या नरेंद्र मोदीने 7/5/2025 रोजी अतिरेकीवर हल्ला करायचा निर्णय घेतला आणि एकाच दिवशी रात्री 1 वाजून 30 मिनिटाला 7 तारखेला 9 ठिकाणी अतिरेकीच्या अड्ड्यावर हल्ले केले. पाकिस्तानमधील अतिरेक्याच्या 9 ठिकाणावर, अतिरेकी ठिकाणावर भारताच्या सैन्याने हल्ले केले. हे खरं आहे, कारण सगळ्या जगामध्ये पाकिस्तानच्या अतिरेकीवर हल्ले भारताने केले हे लोकांनी दाखवलं विविध चॅनलच्या माध्यमातून. हे खरं आहे, हल्ले केले हे खरं आहे. 100 अतिरेकी मारल्याचा दावा केला, हे खरं का खोटं हे अजून निष्पन्न झालं नाही. याचं कारण असं की 6 अतिरेकी अजून सापडले नाही. अतिरेकीच्या अड्ड्यावर हल्ले करायला सुरुवात झाली 7 तारखेला रात्री 1 वाजून 30 मिनिटाला आणि अवघ्या अडीच दिवसामध्ये 10 तारखेला सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटाला अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे तिथून घोषणा करतात, पाकिस्तान आणि भारत हे युद्ध थांबलं पाहिजे. आणि म्हणून त्याच दिवशी 5 वाजून 30 मिनिटाला आवाहन केलं की दोन्ही पंतप्रधानाला मी बोललो, त्यांना सांगितलं की हे युद्ध इथंच थांबलं पाहिजेत आणि जर नाही थांबलं गेलं तर तुमचे व्यापार बंद करेन.
नरेंद्र मोदी सरेंडर झाले आणि लगेच 120च्या स्पीडनं माघारी. लक्षात ठेवा, पंतप्रधान किती भेकड आहेत. डोनाल्ड ट्रम्पच्या एका धमकीलाच 120च्या स्पीडनं नरेंद्र मोदी मागे सरकले. अमित शहाचा आवाज बंद, नरेंद्र मोदीचा आवाज बंद. डोनाल्ड ट्रम्प 11 वेळेस म्हणाले की मी हे युद्ध थांबवलं, 11 वेळेस. आणि जर डोनाल्ड ट्रम्प लबाड बोलत असतील तर भारताच्या पंतप्रधानांनी देशाला सांगितलं पाहिजे, डोनाल्ड ट्रम्प हे खोटं बोलतायत आणि आम्ही युद्ध थांबवलेलं नाही, आमचं युद्ध अजून चालू आहे म्हणायचं ना. डोनाल्ड ट्रम्पच्या या वाक्याला नरेंद्र मोदी यांनी अजून खोडून काढलेलं नाही. ज्या अतिरेकीने 26 माणसं निष्पाप मारली ते अतिरेकी अजून सापडले नाहीत. नरेंद्र मोदीच्या लबाड बोलण्यामुळे या देशामध्ये हिंदू मुसलमान अशा जातीवादी बोलण्यामुळे आणि भाजपाला जातीवादाशिवाय दुसरं काहीच कळत नाही, म्हणून पाकिस्तान आणि बंगाल या दोन देशाची पाकिस्तानमधून बंगाल देश निर्माण करण्याचं काम इंदिरा गांधींनी केलं 1971ला. आणि त्यावेळेस याच अमेरिकेने मध्यस्थी करून युद्ध थांबवण्याची भाषा केली होती. त्यावेळेस इंदिरा गांधीने डोळ्यात डोळे घालून अमेरिकेत जाऊन सांगितलं, हमारे देश की रक्षा करने की जवाबदारी हमारी है, आप हमारे देश के बारे में नहीं बोलना चाहिए, हम तुम्हारा नहीं सुनेंगे, हमारे देश की सुरक्षा रखने का अधिकार हमारा है, वह हम करेंगे. तिथं जाऊन ह्या धाडसी भारताच्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी जे काम केलं ते नरेंद्र मोदींनी केलेलं नाही. अटल बिहारी वाजपेयींनी सुद्धा कारगिल युद्धामध्ये हमारे देश की सुरक्षा और रक्षा करने की जवाबदारी हमारी है, हमें नहीं बता सकते. सत्ता आएगी, चले जाएगी, लेकिन देश अखंड रहना चाहिए, अटल बिहारी वाजपेयी म्हणले. भाजपाचे होते. नरेंद्र मोदी का गप्प? हा विचार भारतातल्या प्रत्येक नागरिकानं करणं गरजेचं आहे. नरेंद्र मोदी लबाड बोलतायत. 11 वेळेस डोनाल्ड ट्रम्प म्हणणार, मीच युद्ध थांबवलंय, मीच युद्ध थांबवलंय, मीच युद्ध थांबवले, दोन्ही पंतप्रधानाला मीच सांगितलं आणि जर नाही तुम्ही थांबला तर तुमचे व्यापार बंद केले जातील असंही मी म्हणालो, तरी नरेंद्र मोदी गप्प बसतात. म्हणजे भारताच्या लोकांना वेड्यात काढण्याचं काम नरेंद्र मोदी करतात, हे भारतीयांना ओळखणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की अदानी नावाच्या या व्यापाऱ्याला, उद्योगपतीला सपोर्ट करण्याचं काम नरेंद्र मोदी करतात, त्यांचे व्यापार बंद होतील आणि उद्या आपल्या निवडणुकीला आर्थिक बळ देणारा माणूस जर आपल्या पाठीशी नाही राहिला तर मग भारताच्या निवडणुका भाजप कसा लढणार? अशा पद्धतीचा विचार नरेंद्र मोदीने केला नसेल काय, अशा पद्धतीची चर्चा पूर्ण देशामध्ये आहे. अजून 2 दिवस जर युद्ध चालू ठेवलं असतं तर पाक व्याप्त असणारा काश्मीर भारत देशाच्या ताब्यात आला असता. हे नरेंद्र मोदींनी का केलं नाही? हम पाकिस्तानी अतिरेकी, इनके अड्डे हमेशा के लिए बंद करेंगे, उसका खात्मा करेंगे, अतिरेकी समूळ नष्ट करेंगे, हम ऐसी सजा देंगे कि उन्होंने सोचा भी नहीं है, इतनी बड़ी सजा हम देंगे. हे सर्व नरेंद्र मोदी बोलले.
हे तर भावनिक बोलले आणि भावनिक बोलून भारताच्या सर्व जनतेला येड्यात काढण्याचं काम केलं. भारतामध्ये तर आपल्या भारतीयांना अंधश्रद्धेच्या खाईत लोटलं, अंधभक्त तयार केले. अहो, कोरोनामध्ये या माणसानं थाळ्या वाजवा म्हणून सांगितलं, पराती वाजवा, कोरोना पळून जाईल, दीप्ती लावा, मेणबत्त्या लावा, मोबाईलचा टॉर्च लावा. हे सगळं आता भारतीय लोकांना कळणार कधी आहे? हिंदू हिंदू हिंदू, हिंदूची भाषा बोलून हिंदूच्याच लोकांची माती करणारा भारताचा पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे. राहुल गांधी म्हणाले, एक फोन आया डोनाल्ड ट्रम्प का और कहा नरेंद्र सरेंडर. एक ही फोन में नरेंद्र एक सेकंद में सरेंडर. जे डोनाल्ड ट्रम्पला एवढं भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी भीतात, भेकड पंतप्रधान. ये सब लोग भेकड़ है, डरपोक है, उनमें कुछ भी नहीं है, असं राहुल गांधी म्हणाले. एका धमकीला भिवून हे मागे पळाले. हे राहुल गांधी उघड उघड स्टेजवरून बोलायले. आणि जर मग राहुल गांधी यांचं खोटं असेल तर नरेंद्र मोदींनी क्लिअर करावं, डोनाल्ड ट्रम्प हे मला धमकी देऊ शकत नाहीत, यांनी व्यापाराची धमकी दिलेली नाही, मी बिलकुल भिलेलो नाही, आमची लढाई चालू आहे, आमचं युद्ध चालू आहे, भारताच्या 26 निष्पाप लोकांचा मी बदला घेणार, पाक व्याप्त काश्मीर मी पुन्हा ताब्यात घेणार, हे सगळं बोलायचं. नरेंद्र मोदी लबाड आहेत, लबाड आहेत आणि लबाड आहेत. नरेंद्र मोदीला या देशातल्या भाजपमध्ये काम करणाऱ्या अंधभक्तांनी विश्वगुरु म्हणले. विश्व म्हणजे जगाचा गुरु, जगामध्ये ताकदवान असणारा, शक्तिशाली असणारा, 36 नाही 56 इंच छाती असणारा भारताचा धाडशी पंतप्रधान अशी घोषणा त्यांनी केली. आता त्यांनी सगळ्यांनी आत्मपरीक्षण करायचं, खरंच भारताचे पंतप्रधान धाडशी आहेत काय? खरंच आपण युद्ध जिंकलेलं आहे काय? कशाचे आपण विजय रॅली काढतात? विजय रॅली फक्त भाजपाने काढायची का? जर खरा विजय झाला असता तर भारतातल्या घराघरामध्ये मोदीचा नारा आणि वाजले पाकिस्तानचे 12 असं म्हटले असते. हे 6 अतिरेकी सापडले असते आणि अतिरेकीचे अड्डे समूळ नष्ट केले असते. पाकिस्तान व्याप्त काश्मीर जर ताब्यात घेतला असता, मला वाटत नाही नरेंद्र मोदी अजून 5-25 वर्षे भारताच्या पंतप्रधानाहून गेले असते, जर असं काम केलं असतं. आता नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर हे 5 वर्षे बसू शकत नाहीत. आता आहेत पंतप्रधान, पण ह्या 5-6 महिन्यामध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी नसतील. हे भाकीत आहे खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचं. अंधभक्त जे नरेंद्र मोदीवर श्रद्धा ठेवून काम करतात त्यांनी विचार करावा की खरंच नरेंद्र मोदी भाजपातल्या तरी नेत्यांचे विचार घेतात का, खासदारांचा विचार घेतात का, काय करायलेत भारताचे पंतप्रधान? अमित शहा आणि नरेंद्र मोदी या दोन नेत्याशिवाय दुसरे नेते भाजपामध्ये नाहीत काय? या सगळ्या गोष्टी नरेंद्र मोदीच्या भारतातल्या भाजपातल्या अंधभक्तांनी, अंधभक्त म्हणजे न विचार करता बोलणे, डोळे झाकून खरंच आहे, काहीही बोललं तर खरंच आहे, काहीही बोललं तर खरंच आहे, असं भाजपाच्या बाजूने बोलणारे ते अंधभक्त आहे. अदानीसारख्या बऱ्याचशा औद्योगिक क्षेत्रात काम करणाऱ्या उद्योगपतीचे 16 लाख करोड रुपये माफ झाले, पण याच देशामध्ये लाखो शेतकरी मरण पावले, त्याचं कर्ज माफ झालं नाही. 2 कोटी नोकऱ्या नाहीत, मिलिटरी भरती नाही. काँग्रेसनं मिलिटरी तयार करून ठेवलेल्या मिलिटरीच्या ताकदीवर हे सुद्धा 7 तारखेला जे हल्ले केले ते सुद्धा हल्ले काँग्रेसच्या काळामध्ये तयार केलेल्या मिलिटरीच्या जोरावर केले. नरेंद्र मोदींनी मिलिटरी भरती केलेली नाही. 4 वर्षाची मिलिटरी भरती केली, तात्पुरतं अशा पद्धतीनं भरती केली.
भारताचे पंतप्रधान लबाड बोलतात, अमित शहा लबाड बोलतात. महाराष्ट्रामध्ये तर या महायुतीचे म्हणजे भाजपसोबत असणाऱ्या अजित पवार, एकनाथ शिंदे या लोकांचा तर कहर झालाय लबाड बोलण्याचा. महाराष्ट्र राज्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचं जी योजना आहे ती चक्क उगीच चालू केली, चुकीची योजना आहे अशा पद्धतीचं अजित पवार अर्थमंत्री हे उघड उघड बोलायला. एकनाथ शिंदे तर गप्प आहे, अजित पवार उघड उघड बोलतात. कशाचाच कशाला मिळणार. समाज कल्याणचा निधी बघा, समाज कल्याणचा निधी 820 कोटी रुपये, आदिवासी विभागाचा निधी 1007 कोटी रुपये, शेतकरी बळीराजा या योजनेचा निधी 1320 कोटी रुपये, घरकुल योजनेचा निधी 1485 कोटी रुपये, असा सर्व मिळून सामाजिक न्याय विभागाचा 820 कोटी 60 लाख आहे. सर्व मिळून या राज्यामधला विविध विभागाचा निधी 4632 कोटी रुपये लाडक्या बहिणीकड वळवण्याचं काम या महायुती सरकारने केलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्याची योजना बंद, शेतकऱ्याचं कर्ज माफ नाही, समाज कल्याणमध्ये गोरगरिबाला मिळणारा जो पैसा आहे तोही पैसा लाडक्या बहिणीकड वळवण्याचं काम केलं. आदिवासी विकास महामंडळाचेही पैसे आपल्याकडे वळवण्याचं काम केलं. म्हणजे अशा विविध योजनेचे पैसे लाडक्या बहिणीकड वळवून ही योजना चालू ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार लबाड बोलताय आणि देशामध्ये नरेंद्र मोदी देशाच्या सुरक्षा करत असताना सुद्धा लबाड बोलतात.
गृहमंत्री काहीच बोलत नाहीत. असा प्रकार आज आपल्या देशामध्ये चालतोय. तर हे सर्व प्रकार या देशातल्या प्रत्येक नागरिकाने ओळखणं खूप गरजेचं आहे. आंधळ्यापणाने निर्णय घेऊ नका. या देशाची सुरक्षा करणारा, या देशाचं भलं करणारा आणि या देशामध्ये प्रत्येक माणसाला सुखी ठेवणारा जो बी कोणता निर्णय असेल त्या निर्णयाचं स्वागत करा आणि ज्या चुकीच्या गोष्टी आहेत ती चुकीच्या आहेत म्हणायला मागे पडू नका. जे चुकीचं आहे ते चुकीचं म्हणा, जे खरं आहे ते खरं म्हणा. आणि खरं एकच आहे की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सरेंडर झालेले आहेत. डोनाल्ड ट्रम्पच्या धमकीला भिवून ते गपचूप आहेत. असंच जर आपण प्रत्येक वेळेस गप्प राहिलात तर आपल्या देशावर बाकीचे देश हल्ला करण्यासाठी नियोजन आखून आपल्या देशावर हल्ला केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून सक्षम राहणं खूप गरजेचं आहे. आपला देश सुरक्षित तर आपण सुरक्षित. देश सांभाळणारा धाडसी नेता, विचार करणारा नेता आणि कोणालाही न भिणारा नेता आता भारतातल्या नागरिकाला निवडण्याची वेळ आलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये योग्य असा देशाचा नेता निवडावा आणि देश सुरक्षित ठेवावा. देश सुरक्षित तर आपण सुरक्षित, एवढीच पूर्ण भारतीयांकडून अपेक्षा आहे. भाजप सरकार देशवासियांना फसवत आहे, लबाड बोलत आहे, एवढंच लक्षात घेऊन भारताचा नेता बदलणं गरजेचं आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये देशाला हिताचा नेता कशा पद्धतीने हे भारतीय लोक देतील ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच विचार करायला लावणारे वेगवेगळे व्हिडिओ, देशहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. धाराशिवकर.